तिथं हात हात नाही लावायचा. इथं पान तापायला ठेवले तर हे हिटर इथं जायचं ना, तिथं बाऊ असतो, हिटर लाव.
वरती नाही येणार. आणि बॅग घ्यायला कोण येणार? बॅग उचलायला? मग या लवकर, 4 वाजले. काय नाही होत बा, जर्किंग घालून पावसात भिजत काय नाही होत.
मी भिजत जाईन, तुम्ही जर्किंग घाला म्हणा.
तुम्ही जर्किंग घाला, मी भिजत ही करेन. मी भिजत ही करेन, तुम्ही जर्किंग घाला. या वेळे लवकर, ठेवू का?
काय म्हणते?
पाऊस उघडला गेलो, 4 वाजता आवरून ठेवू. मी खाली येईन, मी वर नाही येणार.
हाय.
बॅग घेऊन खाली येईन.
हाय, आवरा तोपर्यंत तुम्ही आवरा ना.
त्यांचा विश्वास नाही. ते एक एक मिनिट म्हणजे त्यांचा या अर्धा तास, एक तास.
हाय.
त्यांना यूज करतो तर मोबाईल चार्जिंग होते ना.
हा ना, चार्जर न्यावं लागन.
नाही, चार्जर आहे ना तिकडं.
आहे ना.
पप्पा तर तिघांचे पण मोबाईल चार्जर सिकपिनच आहे.
हाय.
नंतर आवरून थोड्या वेळाच्या नाही आणि एकदा फोन येऊन देईल.
अजून एकदा फोन येईन, त्याचा फोन येत असतोय.
4-5 वेळा फोन करून मग.
फायनली आला वाट बघून बघून. बघून बघून आला. आता जायची तयारी चालली त्यांची. आला. पाऊस येतोय नगरला, पाऊस चालू आहे आणि त्यांना पावसाच्या आधी जायचं होतं. तर आता वाट बघितली, आता त्यांनी आवरून ठेवायला सांगितलं होतं. तर आला.
लय पाऊस चालू आहे रे.
लय पाऊस चाललाय.
हा.
भिजला का?
मग.
लवकर यायचं मग जायचं.
काय जायचं ते गाडी आणली.
तर आता फायनली त्यांना जायचंय, तयारी झाली सगळी. आता मी नाही करते, वळवून घेते त्याला, पप्पांना नंतर वळवा. मी आता ताट बनवते आणि मग हे करते.
हा?
साधे सिंपल भाऊबीजी. आता काल तर एवढं कंटाळा आलता मला वळायचं. पप्पांना भाऊबीज म्हटलं मला लय असं. पप्पा, तुम्ही मग अशी काय डायलॉग मारला भाऊबीजचा मला कसं कर.
काय ते? म्हणलं करगुटे जत्राला द्यावा, जत्रा करगुटे जत्राला द्यायचे.
माझा रक्षा. हा, आणि
राख्या दिवाळीला बांधायच्या.
त्यांचा असं डायलॉग त्यांनी मारलाय, करदुडे दे रक्षाबंधन उन्हाळ्याच्या सुट्टीत आणि राख्या आता.
हम्म.
दरवर्षी तसंच असतंय, तसंच असतंय ते माझं दरवेळेस. जेव्हा येते तर तो म्हणतो आता नाही, संध्याकाळी बाबा. आणि संध्याकाळी झालं तर मला मला असं वाटतं तर लवकर जातो सकाळचं.
रात्री द्यायला पाहिजे होते का नाही काय?
हा, तर चला, वहिनीचे चालले आवरावर.
राख्या भाव.
लय पटपट आवरायचंय.
पटपट आवरायचे आता, जायची घाई झाली त्यांना लगेच. मेकअप बिकअप चाललाय.
मेकअप नाही, नुसतं पावडर लावते.
पडतच आहे.
फक्त मेकअप पावडर.
फक्त पावडर लावायचंय. जायचंय तयारी.
गुडघे इतकं पाणी झाले तिकडं.
हो, तो किती पाहुणे साजे.
मग ढगफुटी पाऊस झाला, इकडे पाऊस नाही झाला काहीच.
चल मी गोड्यावर बसतो आता. मी जातो गाडीवर गोड्यावर.
हे शर्ट कधी घेतलं?
दिल्ली गेटला इकडे तिकडे लय पाऊस झाले रे बाया.
ए प्रिशा, जा बाबांना घोडा करून जा तयार घेऊन आला बा.
होय.
ते काय?
ते
आता तुम्ही 4ला जरी गेले 15 मिनिटात तर अर्धा एक दीड तासात 5:30ला.
5:30 पर्यंत.
हा.
चल मी चाललो गाडीवर गोड्यावर. दे इकडे गोड्या. दे आणि मी जातो गाडीवर गोड्यावर. आणि इकडं. हा?
घामाने ते होणार, ते हवे लय हवा लागते.
हा ना. शर्ट घालून.
गाडीवर.
फक्त हे सोबत घेऊन जायचं.
नगर ना.
ते शेंदूर आणि ते
कडंगावला जायचंय मला.
चला,
डोकं लय वजन होतं त्याचं.
हा.
झाला मेकअप.
डोकं उचलायचं.
तर चला आता त्यांना हे करू आपण, बाय बाय करू.
बाय बाय.
गोडा दे इकडे.
डोकं उचलायचं.
चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काय?
गुडघ्या इतकं पाणी झालं तिथं.
हा.
लय पाऊस झालाय.
तेवढं उद्याला फोन करून सांगा. हा, ती म्हणत होती मला सांग. नाही, मी यांना निघाले म्हणून. हा, करा फोन.
जपून जा.
हा, ठेवू का?
हा.
आता रस्ते लय मोकळे झालेत आहे का नाही?
रस्ता मोकळाच आहे आता, काय म्हणजे पूर्ण असं हे.
मी त्या दिवशी घेतले कानातले.
हा, मी पण त्या दिवशी घेतल्या. हा, माझे असेच आहेत, 30 रुपयाची.
त्या भाभीकडून. मग परत मग ठेवायचं ना माझ्या.
फोन पाहिलं का?
हा.
कालच बघितलं.
पण ते पुढचा कॅमेरा नाही त्याला.
आणि तुझ्या आई.
बाय प्रिशा, बाय प्रांजल.
बाय. आता कधी येणार परत?
आता येणार <laughs> तुम्ही गेल्यावर.
हा.
नाही, 4-5 आणि 8 दिवस राहून येणार आहे मी.
8 दिवस राहणार आहे.
लगेच लगेच नाही येणार. काही काही पाठवत नाहीत लगेच.
होय.
चला.
हाय.
चल येऊ का?
हा हा.
Bye Prisha. Bye bye Prisha.
Bye bye.
Bye bye Pranjal.
Bye.
Bye.
Good bye.
Mobile ते घेतलं का सगळं?
हा, ठेव ठेव.
फराळाचं? हा हा हा.
बाय.
बाय. चला आपण चाललेत.
गाडीला आहे ना गेट लावून.
Bye bye.
Bye.
हे ठेवून दे.
जपून जा. ती आहे आतमध्ये.
मग घे.
कडे येऊन नाही. बाय. कुठं दमनी जा.